श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आता तुम्हाला सांगेल की प्रकटदिन येत आहे आपल्याला. बऱ्याच महिलांना जो नैवेद्य असतो, महाराजांना आपण नैवेद्य ठेवत असतो, तर आपण नैवेद्य कशा प्रकारे ठेवायचा ती थोडक्यात तुम्हाला माहिती सांगणार आहे. आणि तुळशीचे पान जे असतात ते आपल्याला लागत असतात, म्हणजे आवश्यक असतात, म्हणून तुम्हाला सांगेल तुळशीचे पानाशिवाय नैवेद्य ग्रहण करत नाहीत देव जे असतात ते, म्हणून आपल्याला तुळशीचे पानं तोडून ठेवायचे आहेत आपल्या जवळ. आणि तुम्हाला सांगेल जे काही पदार्थ तुम्ही नैवेद्यामध्ये दाखवणार आहेत, काही असू द्यात, पुरणाची पोळी असू द्या, कांदा भजी असू द्या, महाराजांना जे काही तुम्ही यथाशक्ती बनवणार आहेत, तर महाराजांना नैवेद्य कसा दाखवायचा असतो ते मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. सर्वप्रथम आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यानंतर भरीव चौकोन जो आहे तो या दोन बोटांनी, हे जे दोन बोट असतात ना आपले, या दोन बोटांनी आपल्याला भरीव चौकोन काढायचा आहे. ठीक आहे, पाण्याने, पाणी घ्या, पाण्याने भरीव चौकोन काढा देवघराच्या समोर आणि त्या चौकोनाच्या वरती आपल्याला जो काही ताट असेल आपला नैवेद्याचा ताट तिथे ठेवायचा आहे. नैवेद्याच्या ताटामध्ये जे काही पदार्थ असतील तुमचे, एक असू द्या, दोन असू द्या, पाच असू द्या, सात असू द्या, की यथाशक्ती तुमचे जेवढे पदार्थ आहेत तेवढ्या पदार्थांवरती आपल्याला तुळशीचं पान पाण्यात धु धुवून घ्यायचे आधी पानं, आणि मग ते पानं आपल्याला नैवेद्यावर प्रत्येक पदार्थावरती तुळशीचं पान ठेवायचंच आहे. एका पदार्थ, बऱ्याच महिला काय करतात, एकाच वस्तूवर तुळशीचे पानं ठेवून देतात, बाकीचे राहू देतात. तसं नाही करायचंय. प्रत्येक पदार्थावरती आपल्याला तुळशीचे पान ठेवायचं आहे. तुळशीचे पानाचं देठ जे आहे ते महाराजांकडे येईल अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे, म्हणजे एका दिशेला देठ असू द्यात. ठीक आहे, या प्रकारे आपल्याला ताट ठेवायचं आहे. ताट ठेवल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक दुसरं अजून तुळशीचं पान घ्यायचं, एका पेल्यामध्ये पाणी घ्यायचं आणि जे दुसरं पान आपण सेपरेट पान घेतलेलं असतं तुळशीचं ते पाण्यात बुडवायचं. बुडवल्यानंतर आपल्याला तो जो नैवेद्य असतो, ठीक आहे, धूपदीप हे तर आपल्याला आधी दाखवून घ्यायचे महाराजांना, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, ते काही सांगायचं काम नाहीये की नैवेद्य दाखवत असताना धूप दीप अगरबत्ती ते चालू पाहिजे आपलं, आणि तेव्हाच नैवेद्य दाखवतो. फक्त मी तुम्हाला सांगते की नैवेद्य कसा दाखवायचा. नंतर तुळशीचं पान घ्या, एका पेल्यात पाणी घ्या आणि आपल्याला तीन वेळा तुळशीचं पान पाण्यात बुडवायचं आणि तीन वेळा फिरवायचं आहे पाणी ताटाच्या भोवती. आणि आपल्याला तीन वेळा फिरवत असताना गायत्री मंत्र हा बोलायचा आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात. हा गायत्री मंत्र आपल्याला बोलायचा आहे. जेणेकरून काय होतं माहिती का बोलला जातो गायत्री मंत्र, मंदिरांमध्ये देखील बोलला जातो, कारण आपल्या अन्नातले जे दोष असतात, समजा आपण आता जे जेवण बनवत असतो, आपण काय म्हणतो की नामस्मरण करा, अन्न हा प्रसाद बनत असतो, पण बाय चान्स आपल्याकडनं ज म्हणजे कंटिन्यू नामस्मरण बोलतो का आपण जेवण बनवत असताना? नाही बोलत. म्हणून जे दोष लागलेले असतात थोडेफार आपल्या नैवेद्याला, जेव्हा जेवण बनवत असतो आपल्या मनात काही काही लोकांचे भलतेच काहीतरी विचार चालू असतात जेव्हा आपण स्वयंपाक करत असतो स्त्रियांचं, म्हणून सांगेल की ते दोष कमी होण्यासाठी किंवा निरा निरासन होण्यासाठी आपल्याला आप गायत्री मंत्र बोलायचा असतो. म्हणून आपल्याला तीन वेळा पाणी फिरवायचं आहे, तुळशीचं पाणी पाण्यात बुडवायचं, तिसरं एक वेळा, परत बुडवा दोन वेळा आणि परत पाण्यात बुडून तीन वेळा पाणी फिरवायचं आहे. गायत्री मंत्र आपल्याला बोलायचं आहे. ठीक आहे. गायत्री मंत्र बोलल्यानंतर किंवा तीन वेळा पाणी फिरवल्यानंतर परत ते तुळशीचं पान आपल्याला पाण्यात टाका. नंतर आपल्याला पाणी शिं शिंपडून द्यायचं आहे. नंतर ते तुळशीचं पान आपल्याला महाराजांकडे न्यायचं आहे. ठीक आहे. ताटाकडून महाराजांच्या दिशेने आपल्याला असा हात करायचा आहे आणि असा आपण हात करत असतो तेव्हा सहा वेळा करायचं आहे. म्हणजे घास खाऊ घालतो ना आपण महाराजांना, त्या प्रकारे सहा वेळा सहा मंत्र बोलायचे आहेत. ते मंत्र तुम्हाला इथे स्क्रीनवरती टाकते मी आता. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा. नैवेद्यम समर्पयामि. नैवेद्य समर्पयामि बोलता बरोबर आपल्याला काय करायचं, ते तुळशीचं पान राहील ना ते महाराजांच्या पुढे ठेवायचंय. ठीक आहे. या पद्धतीने आपल्याला हे सहा मंत्र बोलायचे आहेत, म्हणजे आपण घास खाऊ घालतो महाराजांना. ठीक आहे. आणि नंतर आपल्याला मुजरा करायचा आहे आणि महाराजांना सांगायचं की महाराज जेवायला बसा किंवा आपण जो नैवेद्य ग्रहण करा, अशी विनंती महाराजांना करायची. या प्रकारे व्यवस्थित आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो. मी हा नैवेद्य जो बोलतो ना, रोज पण हीच पद्धत आहे माझी, पण प्रकट दिनाच्या दिवशी आपण जे काही आपण नैवेद्य दाखवणार असतात, बऱ्याच महिलांना माहिती नसतं, म्हणून मला असं वाटलं की छोटीशी माहिती ही आपण देऊयात व्हिडिओ करून. आपण सगळेच जण तिथे वावरत असतो, म्हणून आपल्याला काय करायचंय तर जेव्हा म्हणजे एकांत किंवा देवघर आपलं असतं तिथे सेपरेट असतात, देवच असतात, मग आपण दरवाजा लावून घेत असतो कारण नैवेद्य ठेवतो. पण आपलं असं बऱ्याच महिलांचं जसं माझं आहे देवघर आता बाहेरच आहे, मग काय करायचं, जो ताट असेल, जो ताट असतो नैवेद्याचा त्याच्यावरती दुसरा ताट उलटा मारून आपण ठेवायचा आहे. देव कधीही जो ओपन नैवेद्य असतो तो ग्रहण करत नसतात, उघडा नैवेद्य जो असतो, म्हणून झाकून द्यायचा आहे आपण नैवेद्य. ठीक आहे. आणि नंतर दहा पंधरा मिनिटानंतर तो नैवेद्य आपण जो असतो तो उचलायचा आहे. उचलायचा आहे आधी महाराजांना नमस्कार करायचा, मुजरा करायचा किंवा नमस्कार तरी करायचा आणि नंतरच आपण तो नैवेद्य तिथून उचलायचा आहे. प्रसाद म्हणून सगळ्यांनी आपल्या घरातील सगळ्यांनी तो प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे नैवेद्याला. ही पद्धत असते नैवेद्य महाराजांना दाखवायची, परफेक्ट जी केंद्रामध्ये पण वापरली जाते, जी आपल्या घरात पण आपण रोजच्या रोज देखील असा नैवेद्य मी देत असते, म्हणून मी तुम्हाला सांगेल रोजच्या रोज सुद्धा असा नैवेद्य आपण दाखवायचा आहे महाराजांना. या पद्धतीने दाखवा एवढंच सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.